नमस्कार, आज आपण ही भाजी नेहमीच हॉटेलमध्ये जाऊन खाण्याचा विचार करतो. आपल्याला घरी बनवलेली भाजीपेक्षा हॉटेलची भाजी जास्तच आवडते. त्यामुळे सेम हॉटेलमध्ये ज्या चवीची शेवभाजी असते त्याच चवीची आपण घरीच बनवणार आहोत. तुम्ही जर ही रेसिपी घरी बनवली तर अगदी हॉटेलसारखीच लागेल आणि सगळ्यांना खूपच आवडेल. चला तर मग रेसिपी बघूया. त्यासाठी बारीक किसलेले खोबरे एक पळी तेल टाकून फ्राय करून घेतले. त्यानंतर त्याच कढईमध्ये एक पळी तेल टाकले, त्यामध्ये एक चमचा जिरे, बारीक चिरलेला कांदा टाकला. त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकली, तीसुद्धा फ्राय करून घेतली. त्यानंतर 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकल्या, एक टोमॅटो चिरलेला टाकून घेतला, तो सुद्धा लालसर होईस्तर फ्राय करून घ्यायचा. आपल्याला हे सगळं साहित्य नरम होईस्तर फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर हे सगळं फ्राय झाल्यानंतर एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आपण जे खोबरे फ्राय केले होते ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे आणि थोडेसे पाणी घालून बारीक पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर त्याच कढईमध्ये 4-5 पळी तेल टाकायचे. तेल तापल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकायचे आहे, थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची. तडतडल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा, तो सुद्धा लालसर होईस्तर आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. छान मंद आचेवर फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर 2 लाल मिरची टाकायची, म्हणजे शेवभाजी अगदी झणझणीत लागते. त्यानंतर 2 मोठे चमचे आपण यामध्ये लाल तिखट टाकणार आहोत, 2 चमचे गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा हळद, हे सगळं टाकून मंद आचेवर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. छान तेल सुटल्यानंतर यामध्ये आपण जो मसाला वाटून घेतला होता तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे. मंद आचेवरच आपल्याला हा मसाला तेल सुटूस्तर सतत फ्राय करत राहायचा आहे. बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आणि परत हा मसाला त्याच पाण्यामध्ये फ्राय करायचा. त्यानंतर फ्राय झाल्यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. जेवढी घट्ट तुम्हाला भाजी हवी असेल त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकून घ्यायचे. पाणी टाकल्यानंतर एकजीव करून घ्यायचे. बघू शकता मस्त अशी चमचमीत अशी आपली शेवभाजीची ग्रेव्ही तयार आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, भरपूर प्रमाणात कोथिंबीर टाकून घ्यायची. भाजीला अशाच प्रकारे 10 मिनिट आपल्याला उकळून घ्यायची आहे, म्हणजे ग्रेव्ही अगदी घट्टसर दाटसर अशी होते. त्यानंतर बाजारात खायची जाड शेव भेटते, ती शेव आपल्याला ह्या शेवभाजीमध्ये वापरायची आहे. ती यामध्ये एक वाटी टाकून घ्यायची. जास्त शेव टाकायची नाही, नाहीतर भाजी खूपच घट्ट होऊन जाते. भाजीच्या अंदाजानुसार तुम्ही शेव टाकून घ्यायची. त्यानंतर गॅसचा फ्लेम लगेचच बंद करायचा. शेव जास्त शिजवायची नाही, नाहीतर भाजीची सगळी चव बिघडते. बघू शकता घट्टसर अगदी हॉटेलमध्ये मिळते त्याचप्रमाणे आपली शेवभाजी रेडी झालेली आहे.
अगदी चविष्ट हॉटेलसारखीच चव असलेली शेवभाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. घरातील कधीच म्हणणार नाही की हॉटेलमध्ये खायला जाऊ. अशा पद्धतीने जर तुम्ही शेवभाजी बनवली तर सगळ्यांना खूपच आवडेल. जर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.